नमस्कार सर. माझं नाव मारुती नारायण भड, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आणि न्यूजूड कंपनीची जी मका मी लावलेली आहे आणि दुसरा एक माझ्या शेजारी एक प्लॉट आहे, तो पण दोघांच्यामध्ये खूप तफावत आहे. जो Capsule कंपनीचा जो प्लॉट आहे तो उंचीने जास्त आहे, कलरमध्ये खूप बदल आहे आणि झाडाचा टोम पण एकदम जबरदस्त आहे. त्याच्यामुळे उत्पन्नाची कार्यक्षमतासुद्धा खूपच मिळेल अशी अपेक्षा आहे.
आता मित्रांनो, शेजारचा मका आहे त्यांनी इतर वाणाचा केलेला, तो पण तुम्ही बघू शकता. थोंब अतिशय बारीक, दुसरी महत्त्वाची गोष्ट अळीचा अटॅक पण अतिशय जास्त आहे आणि उंची देखील कमी आहे. आणि काका जिथं उभे आहेत ना, तर हाच एक सेंटर पॉईंट आहे. याच्यामध्ये एक माझ्या उजव्या साईडला Capsule मका आहे आणि माझ्या डाव्या साईडला इतर वाणाचा मका आहे. तर तुम्ही निश्चित बघू शकता Capsuleला जी काही फिगर जी आहे, ग्रीनरी आहे, पान रुंद, ताट एकदम मजबूत असं ताट. त्यानंतर शेजारच्या मक्काचं देखील कंपॅरिझन या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, हे दोन्ही एकाच शेतात ते वाण आहेत. याच्यामध्ये लागवडसुद्धा सेम डेला आणि सर्व काही मॅनेजमेंट देखील सेम आहे. ह्याच्यात असं नाही का मध्ये कुठं डिवाइड केलं आहे, असं काहीच नाही. तर तुम्ही बघू शकता. धन्यवाद मित्रांनो. निश्चितपणे एक बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात त्या पद्धतीनं Capsule हा निश्चितपणे एक चांगलं अधिराज्य मकाच्या साम्राज्यात गाजवणार आहे, हे निश्चित आहे. धन्यवाद.